Amravati Maharashtra जीवन प्राधिकरण कार्यालयावर शेकडो कंत्राटदार व पाणी पुरवठा कर्मचारी ठिय्या आंदोलन करत आहेत. कंत्राटदारांचे तब्बल 18 कोटी रुपये थकले असून संतप्त कंत्राटदार आणि कर्मचारी कार्यकारी अभियंता कार्यालयात घुसले आहेत. त्यांनी इशारा दिला आहे की आज मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर उद्यापासून संपूर्ण अमरावती जिल्हा आणि शहरातील पाणी पुरवठा थांबवला जाईल. कंत्राटदाराची देयके थकली असल्याने कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, अशी प्रतिक्रिया कंत्राटदार धनंजय बंड यांनी व्यक्त केली.
आमच्या मागण्या यासाठी आहे की मागील एक वर्षापासून आम्ही केलेल्या कामाचे जे देयक आम्हाला मिळायला पाहिजे होते ते अजूनपर्यंत मिळालेले नाही. आम्ही मागील 2 महिन्यापासून सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. आम्ही मागील महिन्यात 16/9ला, त्यानंतर 30/9ला, त्यानंतर या महिन्यात 3/10ला, 13/10ला सातत्याने निवेदन दिली आहे. यापूर्वीसुद्धा आमचे छोटे ठिय्या आंदोलन झाले आहे, तरी अजूनपर्यंत शासनाकडून आम्हाला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आमचे देयक अजूनही प्रलंबित आहे. पुढे 4 ते 5 दिवसानंतर दिवाळी आहे. आमचे कर्मचारी आमच्या भरोशावर अवलंबून आहे. आमची जर दिवाळी अंधारात जाईल त्याबद्दल आम्हाला आमची चिंता नाही, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांची जर दिवाळी अंधारात गेली तर हे फार वाईट होईल. यामुळे आम्हाला अखेरचा निर्वाणीचा इशारा असा द्यावा लागत आहे की उद्यापासून आज 1.5 दिवसात जर आम्हाला देयके मिळाले नाहीत तर आम्ही उद्या 17/10/25पासून सायंकाळनंतर पाणी पुरवठा बंद करू. यामुळं जिल्ह्यातल्या 6 ते 7 योजना पूर्णपणे बंद पडतील. तसेच जिल्ह्यातील 15 लाख जनतेचा पाणी पुरवठ्याचा जो भीषण प्रश्न निर्माण होईल त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही. आमची कंत्राटदार असोसिएशन जबाबदार राहणार नाही.
याची जबाबदारी शासनानं घ्यावी.
मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जिल्हा कंत्राटदार संघटनाचा पदाधिकारी धनंजय बंड.
मी कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडे, नितीन काळे यांच्याकडे काम करतो. गेल्या 6 महिन्यापासून आमचा पगार नाही आहे आणि आमच्या घरदार कसे चालणार, आमच्या पोटं कसे भरावं? आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, प्रत्येक कामगाराला पगार नाही आहे, तर कामगारांना दिवाळी कशी करा? आमची सर्वांची दिवाळी अंधारात चालली आहे. तुम्ही जर सरकारला जर कंत्राटदारांना पैसा दिला नाही तर आमची दिवाळी साजरी होऊ शकणार नाही. बस एवढंच मी सरकारला विनंती करतो की आमच्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे लवकरात लवकर द्यावे आणि आमची दिवाळी साजरी करावी.
यापर्यंत याच्या अगोदर अशी परिस्थिती कधीच कॉन्ट्रॅक्टदारांना आली नव्हती. आम्ही मागील 15 वर्षापासून काम करत आहे. आमचं तर पोट आहेच, पण आमच्या पोटामागे आमच्या मजुराचं पोट आहे. आमची दिवाळी बेकार गेली चालते, पण आमच्या मजुराची दिवाळी बेकार गेली तर हे आम्हाला कदाचित पटणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या अधिकारी वर्गाची आहे. आम्ही वारंवार निवेदन देत आहे, तरी यांनी दिवाळी 2 दिवसावर येऊन ठेवली, पण तरी यांची हालचाल अजून सुद्धा चालू नाही. यांनी युद्धस्तरावर अजूनही प्रयत्न केले, जसे आमचे धनंजय भाऊ उपाध्यक्षांनी सांगितले, तर ही गोष्ट अजूनही होऊ शकते. पण यांचा जो निगेटिव्ह धोरण आहे, हे या पूर्ण सर्वस्वी जबाबदार आहे. आम्ही 17 तारखेपासून उद्यापासून काम बंद आंदोलन करण्यात आहे. याचं पूर्ण गांभीर्य लक्षात घेऊन यांनी अजूनपर्यंत अजून प्रयत्न करावे अशी माझी कळकळीची विनंती आहे.
तुमचं नाव?
माझं नाव अमोल सावंत.
मागील एक वर्षापासून आमच्या कॉन्ट्रॅक्टरांचे बिलं मिळाले नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे कर्मचारी आहे आणि कॉन्ट्रॅक्टरांचे बिलं न मिळाल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला पगार देत नाही आहे, तर आम्ही कामं कसे करणार आहे? आणि त्याच्यामुळे आता 2 दिवस, 3-4 दिवस दिवाळी आहे, तर आम्ही कसं करणार आहे? आमचे पगारच नाही झाले तर आम्ही काम बंद करणार आहे उद्यापासून.